नांदेडच्या आपारापेठ वनपरिक्षेत्रात वन विभागाने सलग दोन दिवस कारवाई करत लाखो रुपयाचे सागवान जप्त करण्यात वन विभागाला मोठे यश आले आहे. त्यामुळे सागवान तस्करामध्ये चांगलीच खळबळ उडाली असून सागवान तस्कराचे चांगलेच धाबे दणाणले आहे. आपारापेठ येथील वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश ढगे यांना मौल्यवान कट साईज सागवान लाकडाचा साठा केलेला असून अशा या मौल्यवान कट साईज सागवान लाकडाची तस्करी होणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. ही माहिती नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक केशव वाबळे तसेच इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देऊन सापळा रचत व्यंकटापूर व आपारापेठ येथे सलग दोन दिवस छापे मारून कट साईज तयार केलेला माल व इतर काही मौल्यवान सागवान असा एकूण एक लाख सत्तावन्न हजार पाचशे अडतीस रुपयाचा माल जप्त केला आहे. ही कारवाई नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक केशव वाबळे तसेच सहाय्यक वन संरक्षक व इतर अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली असून या कारवाई दरम्यान आपारापेठ येथे वन विभाग व पोलिसाचा फौजफाटा पाहता येथे छावणीचे स्वरूप आले होते. वन विभागाने या कारवाई दरम्यान आपारापेठ येथील दत्तात्रय गजानन तोटावार, यल्लय्या य- सायन्ना मलकानी या दोघांना ताब्यात घेऊन वन अधिनियमाप्रमाणे कारवाई केली आहे. हे धाडसत्र यशस्वी करण्यासाठी आपारापेठचे वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश ढगे, इस्लापूर येथील वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन धनगे, बोधडीचे वनपरिक्षेत्र अधिकारी चंद्रकांत पोतुलवार, इस्लापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, वनपाल दीपाली सोनाळे, श्रीराम सज्जन, सय्यद वशीम, शेख काजी, कमलाकर खरात, गणेश पवार, रमेश कोकाटे, समाधान राऊत, रघुनाथ वनवे, डी डी कडमपल्ले, कृष्णा घायाळ, गीता डोंगरे, पी पी राठोड, वनमजूर इत्यादी वन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक केशव वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीयता बाळगत ही कारवाई केली असल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी उमेश ढगे यांनी यावेळी दिली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.